तर आम्ही बनवणार आहे बघा आता चकली मस्तपैकी. कृष्णाला आवडती. कृष्ण गेला शाळेत, तर कृष्ण येईपर्यंत आम्ही चकली. आता बघा मैदा आम्ही उकडून घेतलाय, चांगलं शिजवून घेतलाय मैद्याला, उकडलाय बघा. आणि ती वल्ल जी झालेली ती साईडला काढले. आणि आता ही एकदम बारीक करायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचा. चाळूनच घ्यायचं ना आता. आणि याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची, कोथिंबीर. दाखवते मी.
कुठलं मिक्सर?
कुठलं? तर आत्ता वाजल्या दुपारच्या बघा 2 आणि आम्हीची चालू आहे दिवाळी करायची. आमची काही दिवाळी संपली नाही बघा आणखीन. तर सामान आहे म्हणलं थोडं थोडं सगळं करून घ्यावात. आणि कृष्णाचं आवडीचं बनवतोय बघा. आणि कृष्ण गेलाय शाळेत, मग ती पर्यंत होतंय त्याच्या चकल्या बघा, मैद्याच्या चकल्या. मैदा आम्ही उकडून घेतला सकाळी, त्याला फोडला, चाळणीने चाळून घेतला आणि जी वल्ल वल्ल पीठ असतं ना त्याच्यावरचं उकडलेलं ते साईडला काढून ते साईडला आत्यांनी मळून ठेवले बघा इथं. आणि आत्या चकलीचं पीठ मळतात. मैदा ते उकडून घेतला, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद आणि मीठ आणि पाणी टाकून मळायचं त्याला. आत्या मळतात. एवढंच टाकले ना आत्या?
जिरे.
आणि जिरी एक.
त्याला उकडून घेतलं या, उकडून घेतलं ना, आता त्याला फुललं, फोडून चाळलं, चाळून आता हे सगळं सामान घेतलं, मळलंय, आता मळायचं, करायचं चकल्या.
कृष्णा येईपर्यंत होतं तयार.
आता दिवाळी केलं, दिवाळीत कुठं ह्याच्या आयत्या पिठात चकल्या केल्या, असल्या चकल्या केल्या नव्हत्या. त्या आयत्या चकल्याला कोणी खाल्लं, कोणी खाल्लं नाही, तशाच पडल्या त्या.
ती केलं तरी असं सादळल्यागत लागती. आणि ह्याची चकली मैद्याची केली की अशी काय म्हणतात त्याला, कडक होते.
मऊ होती, कडक नाही, मऊ होती, मऊ होती.
कुरकुरीत लागते खायला, असं म्हणायचं.
खायला.
खुसखुशीत.
खुसखुशीत एक तांबे भरती.
पाणी. तर बघा करंजाला पण पीठ मळलंय मी इथं एवढं. आणि ह्याच्या बनवायच्या शंकरपाळ्या. मऊ झालाय आत्या दोन्ही पण.
झालं का?
हां. आणि इकडे मी ही केलंय गुलाबजामचं मळून ठेवलं होतं, परत बघितलं त्याला गोळा झाला नाही, सुटसुटीतच झालं. आता ह्याला दूध टाकून मळून घेते पिठाला.
नाही तर काहीच केलं नाही, केलं आता सगळं संघच एकदाच केलं, एवढं होईल का आता एका दिवसात?
होतंय.
तुम्हाला तर आली सुट्टी, चला इकडं चला तिकडं,
जाऊन यायचं लगेच.
काम करता करता पळून जाते, मलाच लागतंय सगळं करायला मग.
आता मी ह्याला मळून घेते. तर बघा पीठ मळून घेतलं चांगलं आणि इकडं आता चकल्या बनवायला घेतलंय.
तुला काय दिसतंय?
आणि इथं कृष्णाने बनवली बघा ही चकली आणि ही तीन मी पिळले. तर आता मी घेणार ही तळून.
आयु लय पातळ होतंय आता. ही तुटली माझ्याकडनं. बघा आत्या वरती बसून तळत्यात आणि मी खाली बसून पिळून देते चकल्या. आणि आप्पा मगापासून चकल्या खात्यात बसून बसून नावं ठेवतात. काय हो चावानाच कडकच झाली. माझं दात गुलाबजाम खाल्लं तिथं बसून बसून नावं ठेवतात वरनं. का हो आप्पा?
जेसीबी घातली तरी फुटायची नाही.
दाताने फुटलं जेसीबी कशाला? आता कुरू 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 खाता या.
मी असाने खातोय.
कोण खा म्हणतंय काय?
काय करते पोटात गोळ्या?
नाही कशाला खावं, दुसरं नाही का पाणी खायला?
काय आप्पा हो तुम्ही.
हाताच्या खाताने नाव ठेवता इथं.
तेल बघा कसलं झालंय ते. एवढ्या झाल्या बघा पिठाच्या.
या खायला.
या खायला.
ज्याला जात नाही त्याने यावं खाया.
नाही. आणि इकडं गुलाबजाम संपले पण बघा.
झालं बघ चाटून खाया.
इकडं गुलाबजाम केलं तर बघा.
घरात राखेश थोडीच काय मला खायला. इकडे मग ते ते नाव ठेवते वाकडं तिकडे तोंड करू करू खाते.
काय खरं नाही, ह्याच्या दोघांची सारखी भांडणं होत्या.
आमचे पाचवीला सोडले ते भांडणं, लगेच झालं का लग्नातच भांडणं होते.
अयो चला मी आपल्या चकल्या करून घेते, त्यांच्या नादी नको लागायला.
मोबाईल दिलाय बापाने तसला करून मला खायला.
आमच्या चकल्या झाल्या बघा सगळ्या करून. आता घेतल्यात शंकरपाळ्या करायला. तर आता घ्यायचे शंकरपाळ्या एवढ्या पिठाच्या करून सगळ्या. एवढंच होतं ना चकलीचं पण, चकलीचं पण एवढंच आहे आणि त्या करंजीचं पण पीठ तेवढंच आहे आणखीन. ती बघू आता एवढं झालं.
या म्हणा दिवाळी खायला सगळेजण. दिवाळी खायला या.
दिवाळी
आम्ही गुलाबजाम केले, चकल्या केल्या, करंज्या करायच्या. आता काय अजून शंकरपाळ्या करायच्या. आता संपली दिवाळी बरं का. पण आता म्हणलं थोडं राहिले शिल्लक सामान्याचं काय करायचं, मग म्हणलं तुळशी लग्नाला करते ते राहिलेलं. आम्ही तुळशी लग्नाला नाही केलं, मग आता करतोय. काय तुळशी लग्न काल परवा सिद्ध झालंय. काय असेल लांब लग्न. तर दिवाळी खायला सगळ्यांनी या.
पुरण का आल्या सगळे दिवाळी.
आय येऊ दे तरी घास घास खाते मी. लय मोठं केलंय मस्त. एवढ्या गोळ म्हणलं हे काय थोडं झालं होय. तर
चला मी ह्याला लाटून घेते एका हातात.
दोन दोन हाताने लाटते, एकाच हाताने लाटते या.
मोबाईल धरला एका हातात.
कोणतं?
इकडं शंकरपाळ्या बनवायचं चालू आहे बघा. सगळं तेलात टाकल्यात, इकडं बनवल्यात. द्या मी लाटते आता. चला हा घेऊन नीट का. आणि आई पण आली बघा, आई बसली बरं बोलते तिला. तर बघा आमच्या शंकरपाळ्या झाल्या आता बनवून. शेवटचा घाणा राहिलाय तळायचा, ते तळून घेते आणि बनवायचे आता स्वयंपाक. स्वयंपाक करायचा. आणि कृष्णा काय करतोय? पाणी प्यायचं होतं वे.
हा मी देते. नको, मी देते तुला पाणी. हा धर. चल जेवाय काय बनवायचं कृष्णा आता? भाकर. संध्याकाळच्या भाकरीच करते मी. आणि करंजाचं पीठ आहे ती आत्या म्हणल्या उद्याच्याला त्याच्या बनवायच्या करंजा, शंकरपाळ्याचंच म्हणले करंजाचं पीठ. त्याचं आता उद्या उद्या लाडू एक बनवायचा आणि ती राहिलेला आता जाम कटाळा आल्या. गुलाबजाम एक बनवलं, शंकरपाळ्या आणि काटेशेव, 3 वस्तू झाल्या. म्हणलं होतं ती पण घ्यावं, पण आत्यांना पण कटाळा आला, मला पण आलाय. माझा हात बघा कसं झालंय लाल लाल एकदम. तर चला आता मी घेते ही तळून एवढं राहणार आणि काढते, थोड्या वेळ बसते, नंतर स्वयंपाक करते. तर करंजा आम्हाला करायच्या नव्हत्या बघा, सकाळ करायच्या होत्या. तर एका एकीत आम्ही करंजा घेतल्या बनवायला आणि इकडं तळले बघा. इकडे एक पाळ भरून इकडे एवढंच राहिलंय आणि इकडं कढईत टाकलं तळायला. नव्या रातच्या जापच्या दोघीचाच कारभार चालू आहे. दोघीच खाऊन टाकू जाऊ दे रात्रभर.
सरतंय का रातभर खाल्लं तर सरायचं नाही ते.
दिवस उजडूस तर खाऊन घेऊ.
तुझं काम आहे तेवढं खा.
मला एकच भात झाली, घसा आधी जाम झालाय.
ते आलेल की इकडं.
झालं बघा. आणि उद्याच्याला बनवायचे लाडू.
झाली आमची दिवाळी झाली मग.
दिवाळी झाली.
आता ह्याच्या
आज 4 पदार्थ झाले बघा बनवून.
होय, आता ह्या ह्याच्यावर डायरेक्ट मोरल्या वर्षीच तर काय करायचं नाही.
पुढ दिवाळीलाच
12 महिने खायचं ते थोडं थोडं करून 12 महिने खायचं.
तर राहिलं पाहिजे किती चांगलं. चालेल.
या दिवाळी खायला सगळीजण 12 वाजले तरी आम्ही करतोच आहे.
अहो सकाळपासून दिवाळी खायलाच बोला.
सगळं करून टाकले एकदाच. इळभर आम्ही यातच या.
आज दिवसभर हे 4 पदार्थ बनवलं आणि पुऱ्या.
इथं गुलाबजाम तर उडून बी गेलं.
गुलाबजाम संपला एक पदार्थ.
गेल्या बारीने टाकून दिलं, कुणी खाल्लं नाही म्हणून. या बारीने सगळं उडून गेलं.
चकली बनवली, गुलाबजाम बनवलं, शंकरपाळ्या आणि करंजा, 4 वस्तू झाल्या. ती बी लय लय केलं, थोडं थोडं अजिबात नाही.
मग सावरण केलेले मोठं खावा फोटो असतो.
चला आता मी थोडं भाजून घेते आणि भात पण खायचे बघा. मी भात घेतला खायला. आता रात्रीच्या 12 वाजता म्हणलं तरी खायचं, जाऊ द्या.
नाही ते 12 वाजले, आता जे 11:45 झाले ते.
वाजतात 12 आवरच तर.
तुमची झाली का दिवाळी म्हणावा, आमची चालू आहे आता शेवटचं शेवट दिवस आहे.
आपल्याला म्हणते आणि आज सासूनाला काय सकट काम नाही.
काम नाही कसं आता हे नाही काम, आता हे रात 12 वाजता जागून करायचं म्हणजे हे कामच आहे की.
एवढं काय नडलंय का म्हणत्या.
होय, होती तारंबळ, पण लेकरं बाळं मोठी माणसं खाते ती, बाहेरची खात्यात, घरची खाते ती.
माझ्या पिहूला लाडू आवडतात, लाडू राहिल्यात. कृष्णाचं झालं आवडीचा.
कृष्णाला चकल्या खायला काय सगळीच खाते ती, उगा एकाचं नाव दुसऱ्याचं गाव, सगळीच खाते ती.
चकल्या पण कृष्णाला जास्त आवडते हो.
हा.
गुलाबजाम एक आवडते त्याला, गुलाबजाम खाल्ले त्याने पोट भरून शाळेत ना आले आल्याच. आता एवढं तळायचं, झाकून ठेवायचं, सकाळ बघायचं, सकाळ पण उठायचं लवकर. उद्या आहे शनिवार, कृष्णाला शाळा लवकर, 7ला शाळा, 10ला लगेच सुटते शाळा. हळूहळू भात खाते, या भात खायला. तर झाल्या बघा आमच्या करंज्या तळून आणि बरोबर 12 वाजलेत बघा, 12 वाजले, दुसरा दिवस उजडला.
9 वाजल्यापासून करतोय दोघी जणी. 2 तास गेलं का लाटायला, हे करायला, भरायला, लाटायला, कापायला आणि तळायला. काय तर 10-15 मिनिटात झालं. एक अर्धा तास गेला तळायला. बघा आमच्या करंज्या कशा झाल्या ते.
चांगले झालेत.
हां बघा, या सगळेजण खायला.
आणि पुऱ्या पण केल्यात, बाकर काय बाकर भरल्यात.
हां, पुऱ्या केल्यात वरच्या बरं का, बाकराच्या पुऱ्या केल्या त्या. मी दरवर्षी करते म्हणून तिला माहिती नाही म्हणून मी केल्या त्या. तिला म्हणलं गं बस, मी करते पुऱ्या.
<laughs> त्यांना म्हणलं करंज्या करा की काय करताय तुम्ही.
तर सगळेजण खायला या. यूट्यूब फॅमिलीला सांगते मी, सगळ्याला दिवाळी खाय बोलावं, सगळेजण या.
बरं या सगळीजण दिवाळी खायला आत्या बोलवतात. चिवडा पण बनवायचा आहे आम्हाला आणि लाडू एक बनवायच्यात. चिवडा संपल्यानंतर चिवडा बनवणार आहे. आता उद्या लाडू, उद्या लाडूचा ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. तर चला मी ब्लॉगला एंड इथंच करते. तर सगळ्यांना गुड नाईट. मी ब्लॉगला इथंच एंड करते आणि गुड मॉर्निंग.